ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझी लेक लाखात एक योजनेचा 1 जूनला शुभारंभ. हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांनी मुलगी ओवी हिच्या स्मरणार्थ संकल्प केलेल्या माझी लेक लाखात एक या योजनेचा शुभारंभ रविवार 1 जून रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. हातकणंगले शहरात जन्मलेल्या 5 मुलींच्या नावे 3000 रुपयांची ठेव ठेवून या योजनेचा शुभारंभ होत आहे.
दरम्यान नगरपंचायतीनंही पुजारी यांच्या या संकल्पनेचं स्वागत केलं असून तसा प्रशासकीय सभेत ठराव करून अभिनंदन केलेलं आहे. सागर पुजारी यांची कन्या ओवी हिचा असाध्य अशा विषाणूमुळे 25 मे रोजी दुर्दैवी मृत्यू झाला. हे दुःख कुणाच्याही वाट्याला येऊ नये आणि मुलीचं स्मरण कायम राहावं या उदात्त हेतूने त्यांनी माझी लेक लाखात एक ही संकल्पना राबवण्याचा निर्धार केला आणि 31 मे रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून ही योजना सुरू केली आहे. मागील 4 दिवसात हातकणंगले सरकारी आणि खाजगी इस्पितळात 5 मुलींनी जन्म घेतला आहे. त्यांना ओवीच्या नावाने ठेवपावती वितरण समारंभ 1 जून रोजी होणार आहे. पहिल्या टप्प्यात ही योजना हातकणंगले शहरापुरती मर्यादित असली तरी पुढील काळात संपूर्ण हातकणंगले तालुकाभर राबवण्याचा संकल्प असल्याचे सागर पुजारी यांनी सांगितलं. दरम्यान दादासो गोरे यांनी सांगितलं की बाप लेकीचं काय नातं असतं हे मी जवळून पाहिलं आहे. मुलगीचा जीव वाचवण्यासाठी सागरनं केलेला संघर्ष मी पाहिला आहे. देशात औषध उपलब्ध नव्हती म्हणून चीनमधून मुलीला वाचवण्यासाठी औषध आणण्याचे धाडस एक बाप म्हणून सागर यांनी केलं आहे. मी याचा साक्षीदार आहे आणि एका मित्राने राबवलेली संकल्पना अतिशय चांगली आहे, याला माझ्या शुभेच्छा आहेत. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.